नमस्कार, गुड मॉर्निंग. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग आहे. काल दिवसभर आमच्याकडे पाऊस होता, तर असं झालेलं आहे सगळं चिक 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 चिक. ऊन तर काही नाहीच आहे, सूर्य तर उगवलेलाच नाही आहे. तर सात वाजलेले आहेत. तर आमचं जे काही पार्सल होतं झारखंडवरून पाठवलेलं फौजींनी, तर ते आज आलेले. तर भैया आणि दादा गेलेले तेच आणण्यासाठी. तर फौजींचं झालेलं आहे पोस्टिंग, मी तुम्हाला सांगितलेलं नव्हतं. तर पोस्टिंग झालं तर आउटिंग केलं नाही आहे त्यांना आणखीन काय तिथून. तर आउट करतील त्यावेळेस मग जातील त्यांनी तिकडं ड्युटी जॉईन करायला. तर तोपर्यंत मग सामान तर घरी पाठवून दिलेलं आहे सगळं. तर आल्यानंतर दाखवेनच तुम्हाला मी. चला तर आज दिवसभर काय काय होते ते पण तुमच्याबरोबर शेअर करते.
ते मदाम हळू.
येतं इथंच
पुढे आण इकडे पोरा, पुढे आण तिथं.
पाऊस.
बंद करा की, बंद करा गाडी, बंद करा.
गाडीचा कव्हर काढण्यासाठी आता मामाने ना करवत आणि दोन कुलप कापून घेतली. अशी तर काही चावी राहिली त्यांच्याकडेच.
कोणाकडे राहिले ते?
तर आलं मग अशी सामान वगैरे इथंच ठेवलेलं सगळं बाहेर. आता त्याला पुसून बघू एकावर एक ठेवायचे पेट्या. आणि त्यातलं काही काही सामान काढलं पण थोडंसं. इथं घड्याळ नव्हतं तर म्हटलं घड्याळ लावावं इथं, इथं लावले. हर्षू काय आज झोपणा झालाय, येशू झोपली इथं. आणि बाहेर पाऊस तर चालूच आहे, सकाळपासून झिंझिन चालूच आहे पावसाची. आज ते गाडीचा कव्हर काढण्यासाठी सगळी कुलप तोडली, चावी त्यांच्याकडे राहिली असल्यामुळे ही सगळी असं मधून कट केली मामांनी सगळी कुलप.
धरतंय रे आता कुत्रं. धर कुत्रे. हे काय ते दिदा कशी आपली दिदा कशी झोपली वगैरे असं.
तर आता पावणे पाच झालेले आहेत आणि आज माझं उपवास असल्यामुळं मग मोदक पण करायचे. आज चतुर्थी आहे, संकष्टी, तर त्यासाठी इथं पीठ मळून ठेवले मी आणि खोबऱ्याचं सारण करून घेतलेलं आहे. आणि एक साईडला आता चहा पण ठेवलेला आहे सगळ्यांसाठी. इथे चहा ठेवला आहे आता सगळ्यांसाठी. त्यानंतर शेगडी पण ती क्लीन करायची आहे आज. हर्षू बाहेर खेळतोय, इशू पण आहे आणि दादा आलेले आहेतच, ते सामान घेऊन आलेले सकाळी कुर्डवाडीवरून आणलं होतं ते पार्सल. हर्षू खेळतोय तिथं सोप्यावर.
इशू बसली तिथं दादांपाशी, मोबाईल बघते का अभ्यास करते इशू?
हर्षला जाग रे. ए, दादा, दादा, बाबा. आय, मम्मी दिसली होय.
तर मामांनी हे जे आणलं होतं कट स्लायसर, तर ज्याच्यावर उद्घाटन करावं म्हटलं, बटाट्याची भजी करायची तर त्यासाठी ह्यांनी I think हे चालतंय. थिकवालं जे आहे ते जसं लिहिलंय ना तसं मी करणार आहे. प्लेन जे आहे ते पोटॅटोसाठी दिलेलं आहे त्यांनी, प्लेन थिक जे आहे ते कांद्यासाठी, परत रिपल स्लाइस चिप्स करण्यासाठी, ग्रेटर थिक गाजर वगैरे किसण्यासाठी, त्याच्यानंतर ग्रेटर आहे ते बीट वगैरे काढण्यासाठी, आणि ग्रेटर थिन भाज्या कट करण्यासाठी आहे. तर बघू आज यांनी करून बघायचं, करूया आपण. पोटॅटोसाठी हे जे आहे ते बटाट्यासाठीच आहे, आपण करून बघूया. ह्याने आधी धुवून घेते, नवीन आहे. तर पहिला काहीतरी पदार्थ म्हटलं करावं.
हा, ती माझी.
तर हे जे आहे चार बटाटे, तर ती पण धुवून घेते आणि हे पण भांडं आहे ते पण धुवून घेते. तर आता हे पण आणलेले एक आहे मामांनी, तर ह्याचं पण आता पहिल्यांदा म्हटलं ह्याने पण बघावं काढून. आधी धुवून घेते हे स्वच्छ आणि धुतल्यानंतर आता ह्याने कट करून घेते. पहिल्यांदा वरचं बटाट्याचं जे साल आहे ना तर ते काढून घ्यायचं.
हम्म. काय?
कसं काढायचं ते
आपल्याला दिसलं नाही.
दोनशे रुपयामध्ये आणलं हे मामांनी, तर छान निघतंय. आणि बटाट्याची साल वरचं जास्त म्हणजे मेहनत न करता. पलीकडे टीव्हीला गाणी लावलेली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा आवाज पण येत असेल. तर जे सामान आणलं होतं ना तिकडं राहिलेलं झारखंडचं, म्हणजे तर त्या सामानामध्येच माझा हा ट्रायपॉड पण होता, तर तो पण आणलेला आहे. तर असं सगळ्या बटाट्याची साल काढून घेते आधी मी, आणि नंतर कट करताना दाखवतो.
करण्याची देखील सूचना करण्यात आली.
इकडे कडवंचे आणलेले ते नीट करायचे राहिले, तर नीट करायचे आणि भाजी करायची त्याची पण. आणि थोडंसं पीठ राहिले तर त्याच्यात मी पुऱ्या करायला लागले इशूसाठी.
आता मी दाखवू आले.
आणि इशू पण इकडच्या साईडला आहे ना, खाली पुरी करते. लाटून दाखव आता.
इकडे दादा. मला बी म्हणायला लागलं. काय काय द्यायचं तुला?
थांब पिल्या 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 तिकडे कुठं? ओ मागा. अरे त्या आरती इथं.
इथं बस आहे हसू, इथं बस. हे हसूला घे रे. हसूला घे, हसूला उभा आरती कराय. चल म्हणा, येते तुझ्या.
कडवणचं करतो राव.
इशू, ए इशू,
पाय. आरतीला चला म्हणावं सगळीजण. मी आले हाक पाडायला.
ही वाजवते का टाळ्या वाजवते ईशू? ही वाजवते का टाळ्या वाजवते?
ही वाजवते.
आज चल की. कापूर आहे की?
आहे का?
आहे की ठीक आहे, तिथं समोर डबी मला आहे कापूर. तांदूळ आणू काय तिथंच आहे की ते. असला का थोडी एक गणपतीची परत आणू. म्हणजे सांगेन दाद्याला नेरल्यावर.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी श्री कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी जडते हार मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नुपुरे चरणी घागरिया. देवी जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर हरिवर वंदना, सरळ संड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी. तर सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यानंतर मग भांडी वगैरे तशीच ठेवली आणि आधी आरती करून घेतली आम्ही सर्वांनी आणि आरती वगैरे झाली. त्यानंतर मग जेवणं वगैरे केली. छान असे मोदक वगैरे केलेले होते आज आणि ती बटाट्याची भजी वगैरे केलेली होती. तर छान कट झाली होती ती भजी पण त्या स्लायसरनी. पहिल्यांदाच मी यूज करून बघत होते. तर हर्षू पण मस्त टाळ्या वगैरे वाजवत होता, आयुषू पण ती घंटी वाजवत होती आरती करताना. तर छान वाटलं आज आरती वगैरे झाली. आणि आरती चालू असताना म्हणजे झाली आरती की लगेचच लाईट गेलेली होती, त्याच्यामुळं थोडासा अंधारामध्ये पण व्हिडिओ निघालेला आहे. हर्षूचे हर्षूचे वगैरे रोजचे डेली यूजचे कपडे जे आहेत ते सगळे काढलेत. माझ्या साड्या पण सगळ्यांच्या सॉर्टिंग करून ठेवते. शर्ट शर्ट वेगळे, पॅन्टी वेगळ्या, त्यानंतर हे नॅपकिन्स वेगळे. आणि हर्षू झोपलाय तोपर्यंत करून ठेवते. इशू ताई आणि दादा ते गेलेले तर नेरल्याला, ताईंच्या इकडं देवदेव आहे मोठ्या ताईंच्या इकडं, तर ते गेले तिकडं. आणि पाऊस तर काय बंदच नाही आहे, आज तिसरा दिवस आहे, कंटिन्युअस पाऊस चालू आहे रात्रंदिवस. आणि कालच्या जो ब्लॉग होता तर त्याचा मी आता इथेच एंड करते. कसा वाटला कालचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.